कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
सो आपल्याकडचे जे वर्कर्स आहेत ते दहा तास काम करतात, दहा तासांची त्यांची शिफ्ट असते आणि ते दोन दिवस सुट्ट्या घेतात. सो त्याच्या ऐवजी समजा आपण आठ तासाची शिफ्ट केली आणि एकच दिवस सुट्टी दिली तर आपली वर्क एफिशियन्सी सुद्धा वाढू शकेल आणि आणि आपण डिस्कस करू शकू की पुढे आपले प्लॅन्स काय काय आहेत. ओके, कसं वाटलं तुला?
हो, अरे मस्त मस्त जमतंय mister Desai.
Thank you.
आपण थोडे चेंजेस करू फक्त.
चेंजेस करायचे?
हा बघू.
ऐक ना, मी प्रेझेंटेशन देताना तू लॉस्ट होतेस.
हो ना यार यार आशू, आज परत तोच विषय निघाला घरी.
कुठला? लग्नाचा?
मग काय दुसरा कुठला विषय असणार आहे, म्हणून जरा टेन्शन मध्ये होते.
नाही, तू टेन्शन नको घेऊस, माझ्या घरी कारण विषय नाही निघाला हा.
पण अरे तुला माहितीये का, त्या ना आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने टॅकल करतायत.
हो
हो, मला ना आशू कंटाळा आलाय आता, मला ना इच्छाच नाही होत यार घरी जायची, असं वाटतं ऑफिसमध्येच राहावं.
हम्म, तू काळजी नको करू, मी सुजाता मावशीशी बोलतो.
नाही तू तू एक काम कर, तू ना सीता कशी बोल, तिला म्हणाव की असं काही नाहीये, म्हणजे तू एकदा तिला कन्व्हिन्स केलंस ना की मग सगळं सोपं होईल.
हम्म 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 मला कळत आहे.
हा
ठीक आहे, मी तिला कन्व्हिन्स करतो, तू काळजी नको करू. मी नाही करणार तुझ्याशी लग्न. <laughs> ऑलरेडी शिवासारख्या एवढ्या चांगल्या मैत्रिणीशी लग्न करून मी पस्तावलोय. डोंट वरी, आपली मैत्री मी इंटॅक्ट राहू देईन, कळलं? आपण मित्र आहोत, मित्रच राहू.
हा, पण हे आपल्या आयांना कळायला पाहिजे.
कळेल कळेल, डोंट वरी.
बापरे, आता मला खूप कंटाळा आला या गोष्टीचा.
थांब,
बरं दे.
अरे
अगं याला दे ना.
काय?
हा.
चला.
हम्म, आशू आशू
काय
बस ना.
काय झालं?
अरे असं काय करतोस? मी काही इतर कुठल्या विषयावर बोलणार नाहीये, कारण मला माहिती आहे ना बोलून काही उपयोगच नाही.
भाऊ,
आशू, बोर्ड मीटिंगची तयारी कशी चालली आहे?
व्यवस्थित तयारी झाली आहे. म्हणजे आता आहेत ना आपली board meeting, so everything is everything is final.
Good. अरे सगळं बोर्ड असणार आहे तिथे, त्यामुळे प्रेझेंटेशन इतकं छान कर ना की त्यांना वाटलं पाहिजे की तू असा रिस्पॉन्सिबल आहेस.
भाऊ, डंबो एकदम केपेबल आहे आणि भारीच प्रेझेंट करणार आहे तो, हो की नाही?
सगळ्यांवर समान विश्वास ठेवलात तर?
नाही नाही, मला शंका आहे म्हणून मी बोलत नाहीये, त्यांनी छान काम करावं म्हणून सांगतोय.
हो ना, मग विश्वास ठेवा.
आशु नक्की चांगलं करेल. तुम्ही जी कंपनी सगळी उभी केली आहे ना ती छान सांभाळेल. एवढा जबाबदार झालाय तो आता.
नाही, असं झालं तर मलाही आनंद होईलच की. Ashu, all the best.
Thank you भाऊ, thank you. मी आवरतो.
एक मिनिट थांब थांब.
काय?
काय नाही, आता तुझा विषय निघालाच आहे तर सगळ्यांशी जरा बोलायचं होतं. गेले काही दिवस मी आशूला बघतेय, तो सावरायचा प्रयत्न करतोय, म्हणजे चांगलंच आहे ते. पण माणसाच्या मनाचं गणित तेवढं सोपं नसतं ना. बेदुणे चार म्हटलं की सुटलं आपलं.
आई,
थांब मला बोलू दे. तू कितीही म्हणत असलास ना आशू, तरी तुझ्या मनाची अवस्था मला कळते आणि म्हणूनच मी एक निर्णय घेतलाय. मला असं वाटतं की आशू आणि नेहाचं लग्न आपण लवकरात लवकर लावावं.
आई तू काय, आपलं ठरलं होतं ना यावर बोलायचं. भाऊ, अगं सगळ्यांसमोर हा विषय काढायची काय गरज आहे?
आज ना उद्या बोलायचंच होतं.
हो, पण सीता, त्यांनी आपल्याला सांगितलं होतं ना घाई करू नका म्हणून, मग तू हा परस्पर निर्णय का घेतेस?
किती वेळ द्यायचा यालाही मर्यादा असते.
हो, आणि आईचा निर्णय पूर्णपणे पटतोय मला.
अरे असं कसं? आपण शिवाचा विचार करायलाच हवा ना.
शिवाचा कसला विचार?
अगं
त्या दोघांचा डिवोर्स आता जवळपास निश्चित आहे, मग तिचा कशाला विचार करायचा? आतापर्यंत तुम्ही सगळे फक्त तिचाच विचार करत होता, यावेळी मी आशूचा विचार करते एवढंच.
आई, पण मी माझा स्पष्ट नकार तुला कालच सांगितलाय.
आशू, मी तुझ्याशी वेगळं बोलेन, ओके?
का वेगळं काय बोलणार आहेस? त्याच्या मनातला निर्णय त्यांनी तुला सांगितलाय ना, मग हे सगळं त्याच्या गळी का उतरवतेस तू?
शिवाच्या वेळी तुम्ही वेगळं काय केलं होतं? ऐकलं होतं त्याचं? तेव्हाही नकारच होता त्याचा.
हो, पण मी त्याच्या भल्यासाठी केलं ना.
मी पण त्याच्या भल्याचाच विचार करते.
सीता, पण तेव्हा परिस्थिती वेगळी होती आणि तेव्हा तसं झालं म्हणून आताही तसंच झालं पाहिजे या बोलण्याला काय अर्थ?
एक मिनिट, आज आम्ही गुरुजींना बोलावलं होतं. आशू आणि नेहाची पत्रिका छान जुळते व्यवस्थित, आणि आशू आणि शिवाचं लग्न होऊ शकतं तर मग नेहाचं तर काय? नेहा खूप चांगली मुलगी आहे, संस्कारी आहे, घरातल्या सगळ्यांना जीव लावेल. आणि मुख्य म्हणजे तिची आणि आशूची मैत्री आहे, मग तिला का नकार द्यायचा?
पण काकू, शिवा वेगळी आहे आणि नेहा वेगळी आहे.
हो ना, नेहा वेगळीच आहे आणि म्हणूनच ती या घरची सून व्हायला पात्र आहे.
आपण थोडी घाई करतोय का? म्हणजे थोडं थांबून आपण विचार करू शकतो ना?
नेहाच्या पत्रिकेत असा योग आहे की तिचं एकाच महिन्यात लग्न व्हायला हवं, नाहीतर आपल्याला दोन वर्ष थांबावं लागेल.
हा शुद्ध आतताईपणा आहे असं मला वाटतं.
हे माझं माझ्या मुलावरचं प्रेम आहे, माझी काळजी आहे.
आई, तू मला प्लीज विचारल्याशिवाय ना कुठलाही निर्णय घेऊ नकोस. मी या लग्नाला तयार नाहीये, त्यामुळे please respect that, please.
Ashu असं वागेल ह्याची कल्पना होती मला, पण तुम्हाला सगळ्यांना धक्का बसू नये म्हणून सांगितलं. आशू आणि नेहाचं लग्न होणार आहे आणि हा माझा निर्णय आहे आणि तो अंतिम आहे.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.